जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विदारक दृश्य समोर आली आहेत. पर्यटक आणि स्थानिकांवर झालेल्या या गोळीबारात लग्नानंतर जम्मूमध्ये फिरायला आलेल्या जोडप्यालाही टार्गेट करण्यात आलं. या गोळीबारात मृत्यू झालेल्या पतीच्या शेजारी खिन्न मनाने बसलेली पत्नी पाहून उपस्थितांच्या काळजात धस झालं. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी काश्मीर घाटी फिरायला आलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद फायरिंग केली आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचं नाव आणि धर्म विचारत गोळ्या घातल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय काही पर्यटकांना दहशतवाद्यांनी कलमा म्हणायला लावल्याचं देखील सांगितलं जात आहे. ज्यांना कलमा म्हणता आलं नाही त्यांना ठार करण्यात आलं. महिला आणि मुलींच्या डोळ्यादेखत पुरुषांना गोळ्या घातल्या. या हल्ल्यात अनेकांचा बळी गेला तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. आतापर्यंत यात एकूण सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी करण्यात आली आहे, तर अनेक जण गंभीर जखमी असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यात डोंबिवलीतील तीन, पुण्यातील दोन तर पनवेलमधील एकाचा समावेश आहे. महाराष्ट्रातील इतर काही पर्यटक देखील जखमी असल्याची माहिती आहे. संबंधित पर्यटक घोडेस्वारी करत असताना नाव विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. मृतांमध्ये डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी, पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे आणि पनवेलमधील दिलीप देसले यांचा समावेश आहे. हा हल्ला झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने श्रीनगरमध्ये दाखल झाले. त्यांनी वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांकडून घटनेची माहिती घेतली. दहशतवाद्यांना सोडणार नाही असा इशारा शहांनी दिला आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा पंतप्रधान मोदींनी देखील निषेध केला आहे. हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही, दहशतवादी विरोधातील आमची लढाई आता आणखी मजबूत होईल असा निर्धार मोदींनी व्यक्त केला. उरी आणि पुलवामा घटना संदर्भात जशी बैठक बोलावली तशीच बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार आहेत. त्यासाठी मोदींनी सौदी अरेबियाचा दौरा आटोपात घेत तातडीने भारतात दाखल झाले आहेत. पहलगाममधील हल्ल्यानंतर सीमेवर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय सैन्य सीमेवर सज्ज झाले आहे, तर पाकिस्तानी सैन्यात देखील खळबळ उडाली आहे. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीसह मुंबई आणि इतर मोठ्या शहरांना अलर्ट देण्यात आला आहे.
आपने आप बोले ना मुझे.
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में. मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं.
मेरे पति को बचा लो प्लीज, भगवान के लिए बचा लो.
भैया तो करिए फोन दप यिमन your यीज़ो कहें.
ठीक है, ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो. मैं आ रहा हूं. मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need reels.
Okay, don't worry, don't worry. You okay?
Please, please.
You need a water, sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh?
Please, gunshot.
Okay, you, you first you give the hands water, drop of water.
He, he has blank water.
Take a drop of water, sir, please.
Please, please.